नमस्कार. आज एक विषय तुमच्या पुढे घेऊन आलोय, तो म्हणजे एक साधा विषय की आपण रोजच्या जीवनामध्ये एक पदार्थ वापरतो, त्याचं नाव आहे लवंग. आता या लवंगेबद्दलची तुम्हाला आज मी संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि ही अतिशय चांगली औषधी अशी एक वनस्पती आहे. आणि हे काय असतं, एक फूल असतं आणि त्या फूल वाळल्यानंतर जे राहतं शिल्लक, कलिका राहते शिल्लक, ती कलिका म्हणजे लवंग. आता ही लवंग कुठं कुठं मिळते? भारतामध्ये केरळ आणि तामिळनाडू ह्या भागामध्ये ही लवंग आपल्याला मिळते. तिचे गुण काय आहेत? म्हणजे आयुर्वेदीय पद्धतीनं त्याचं गुणवर्णीकरण, गुण, विपाक आणि वीर्य असे तीन पद्धतीनं तिचं विश्लेषण केलेलं असतं. गुण म्हणजे साधारणपणे रस त्याचा काय आहे, तर रस आहे तो म्हणजे कडू आणि तिखट आहे. ती लागायला तिखट आणि थोडीशी कडू लागते. त्याच्यानंतर विपाक म्हणजे ती पोटात गेल्यानंतर कशा पद्धतीनं काय काम करते, तर ती तिखट काम करते. तिखट जे आपण खाल्ल्यानंतर जे काम करतं त्या पद्धतीनं काम करते. आणि त्याच्यापासनं तुम्हाला जो प्रभाव मिळतो त्याचा, त्या कार्याचा, ते जे कार्य करते ती आणि त्या कार्याचा जो प्रभाव मिळतो तो म्हणजे काय, तर ते वीर्य असं म्हटलं जातं. म्हणजे त्याच्यामध्ये काय ताकद आहे, तर ते शीत आहे. असं एक चांगल्या पद्धतीचं कॉम्बिनेशन आपल्याला इथं बघायला मिळतं. जरी कडू तिखट असली तर त्याच्यापासून जो मिळणारा प्रभाव आहे तो शीत आहे. आणि मुख्य गुण काय आहे त्याचा, तर मुख्य गुण म्हणजे लघु, स्निग्ध आणि तीक्ष्ण आहे. लघु याचा अर्थ असा की संपूर्ण शरीरामध्ये ती संचार करते. आतमध्ये गेल्यानंतर संपूर्ण शरीराच्या कानाकोपऱ्यामध्ये, म्हणजे शरीर जे आपलं आहे हे स्रोतसांनी बनलेलं आहे आणि बारीक बारीक पोकळ्यामध्ये सुद्धा प्रवेश करण्याची सामर्थ्य ज्या पदार्थामध्ये आहे त्याला लघु पदार्थ असं म्हणतात. त्यानंतर काय आहे, तर स्निग्ध आहे. म्हणजे जरी तिखट असली तर ही कशी आहे, स्निग्ध आहे आणि तीक्ष्ण पण आहे.
तीक्ष्ण पण म्हणजे काय, त्वरित कार्य करणारी आहे, त्वरित त्याचा प्रभाव दिसणारी आहे. कर्म आणि उपयोग काय त्याचे? साधारणपणे रसानं कटू तिक्त असल्यामुळं ती कफघ्न आहे आणि वीर्य तिचं शीत आहे, त्यामुळं ती पित्तघ्न आहे. म्हणजे कफ पित्तघ्न असे तिचे एक आपल्याला प्रभाव याच्यामध्ये दिसू शकतो. आता हे झाले सर्वसाधारणपणे आयुर्वेदीय पद्धतीनं तुम्ही जर का वर्गीकरण केलं तर ही माहिती तुम्हाला मी सांगितली. आता त्याचे आपण उपयोग बघू. तर त्याचा पहिला उपयोग असा सांगता येईल आपल्याला की स्थानिक उपयोग, म्हणजे समजा नुसतं त्याचं चूर्ण केलं, बारीक केली आणि जर कुठं वापरायची म्हटलं तर त्याचे काय काय उपयोग होऊ शकतात. तर जर का तुमचं डोकं दुखत असेल, तीव्रतेने डोकं दुखत असेल, तर तुम्ही सुंठ नुसती वाटून कपाळावर लावली तर लगेच डोकं तुमचं दुखायचं कमी येतं. विशेषतः हे कुठल्या पद्धतीचं डोकं दुखत असेल तर कमी येतं. ज्या ज्या लोकांना मायग्रेन आहे, अर्धशिशीचा त्रास आहे, अशा लोकांनी ही जर का लवंग बारीक करून चूर्ण करून त्याचं लेप दिला कपाळावर तर लगेच ते डोकं तुमचं कमी येतं. त्यानंतर कशात उपयोग आहे तर तोंडामधले सगळे विकार, म्हणजे तुम्हाला हिरड्याची सूज असेल, दातांवरची सूज आली असेल, दातामध्ये कीड असेल, ह्या सगळ्यावर लवंगेचा उपयोग होतो. तुम्ही अनेक टूथपेस्टच्या ॲडव्हर्टाईजमध्ये बघितले असेल की लवंग दाखवतात, तर लवंगेचा त्यांनी किती उपयोग केला आपल्याला माहित नाहीये, पण प्रत्यक्ष जर तुम्ही लवंग खाल्ली तर त्याचा उपयोग हा तुम्हाला अतिशय चांगला होऊ शकतो. उदाहरणार्थ आपण आता विड्यामध्ये वगैरे घालून चघळून खातो, तर त्याच्या मागचं सायन्स तेच आहे. ही कफघ्न असली म्हणजे जेवल्यानंतर तुम्ही विडा खाता, विडा खाल्ल्यानंतर जो काही तोंडामध्ये जो कफ असतो आणि त्याच्यानंतर जे पित्त निर्माण होत असतं ते सगळं दोन्ही जर तुम्हाला शमन त्याचं करायचं असेल तर तिथं लवंगेचा चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर दुर्गंधी जर तोंडाला येत असेल तर ती सुद्धा ह्या लवंगेनं नष्ट होते. आणि त्याच्यानंतर त्या तेलाचा वापर, म्हणजे लवंगेचं एक तेल निघतं, ते तेलाचा वापर तुम्ही कापसामध्ये ते तेल घेऊन जिथं दात दुखतंय त्याच्यामध्ये जर पिचू ठेवला, त्याचा एखादा बोळा बारीक करून तो तिथे ठेवला तर लगेच तुमच्या दातातल्या वेदना नष्ट होतात, दाढदुखी लगेच कमी होते. हे त्याचे एक स्थानिक उपयोग आहे. आता अभ्यंतर पोटात घेतल्यानंतर काय काय उपयोग होतात ते आपण जरा बघूया. पचन संस्थेवर एक अतिशय चांगला उपयोग आहे. आता उदाहरणार्थ ज्या ज्या लोकांना पित्ताचा त्रास आहे, ज्या ज्या लोकांना मल साफ होत नाहीये, अशा लोकांमध्ये एक अविपत्तिकर चूर्ण नावाचं एक चूर्ण दिलं जातं, तर त्या चूर्णामध्ये लवंगेचा समावेश आहे.
म्हणजे ही शीतवीर्यानं पित्तघ्न काम करते, त्यामुळं तिथं लवंग घातलेली आहे आणि स्निग्ध पण आहे. म्हणजे तीक्ष्ण काम तीक्ष्ण पद्धतीनं केलं तरी स्निग्ध तिच्यामध्ये एक प्रकारचा गुण आहे. त्यामुळं हे युक्तीनं ह्या जठराच्या ज्या सगळे विकार आहेत ह्याच्यामध्ये अतिशय चांगला उपयोग त्याचा आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर तुम्हाला अजीर्ण झाला असेल, खाल्लेलं पचलं नसेल तरी सुद्धा लवंगेचा चांगला उपयोग होतो. भूक लागत नसेल तर ज्याला अग्निमांद्य म्हणतो आम्ही, त्याच्यामध्ये सुद्धा लवंगेचा चांगला उपयोग होतो. आता मी पित्ताचं सांगितलंच की अविपत्तिक चूर्ण हे आम्लपित्तामध्ये वापरलं जातं, त्याच्यामध्ये लवंग ही आहेच आहे. तर पोटफुगी असेल तुम्हाला त्याच्यावरही त्याचा चांगला उपयोग होतो. त्यानंतर उलटीवर उपयोग होतो. ज्या ज्या लोकांना उलटी आल्यासारखं वाटतं, मळमळल्यासारखं वाटतं, अशा लोकांमध्ये सुद्धा तुम्ही लवंग जर तोंडात धरली तर लगेच ते उलटी तुमची याचं कमी होतं. त्या पद्धतीनं तुम्ही प्रवासामध्ये जर तुम्ही असाल आणि जर तुम्हाला असं मळमळण्यासारखं होत असेल तर तुमच्याकडे कुठली गोळी नाही आहे, प्रवासी गोळी, तुम्ही एक नुसतं लवंग तोंडात धरली तरी सुद्धा तुमची उलटी नष्ट होते. हा एक साधा उपाय आहे आणि अतिशय उपयोगी पडणारा उपाय आहे. हे प्रवासामध्ये तुम्ही तुमच्याबरोबर लवंग ठेवाच. ज्या ज्या वेळेला तुम्हाला मळमळण्यासारखं वाटेल त्या त्या वेळेला तुम्ही ती लवंग चघळा, त्यांना ते चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर जे जे सगळी श्वासाची खोकल्याची जी औषधं आहेत त्यामध्ये बऱ्याचशा औषधांमध्ये लवंगेचा वापर केलेला आहे. किंवा तुम्हाला आवाज एखादा वेळा फुटत नसेल, आवाज बसला असेल, त्यामध्ये सुद्धा लवंगेचा अतिशय चांगला उपयोग होतो. त्याचबरोबर ते रक्तवाढीला सुद्धा अतिशय चांगली आहे. रक्तवाढ ज्याच्यामध्ये कमी असेल, होत नसेल, वेळ लागत असेल किंवा मुळातच रक्त कमी असेल, अशा ह्याच्यामध्ये सुद्धा याचा उपयोग चांगला आहे. त्याचबरोबर हृदयाचं दौर्बल्य ज्यांच्या ज्यांच्यामध्ये आहे, बऱ्याच लोकांमध्ये कसं असतं की हृदय नाजूक असतं, हृदयाचं कार्य कमी होत असतं, अशा लोकांमध्ये सुद्धा हृदयाची ताकद वाढवणं, उदाहरणार्थ ब्लड प्रेशरचे पेशंट्स आहेत किंवा लो ब्लड प्रेशर ज्यांना ज्यांना आहे, अशा लोकांमध्ये सुद्धा ह्याचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर मूत्रजनन म्हणजे लघवीला पण ह्यानं साफ होते आणि जर लघवीला काही त्रास होत असेल तर तो त्रास सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं कमी होतो. त्यामुळं त्यामध्ये सुद्धा याचा अतिशय चांगला उपयोग आहे. बऱ्याच जणांच्या आता हल्ली आपण बघतो की बाबा मान दुखते, पाठ दुखते, गुडघे दुखतायत, सांधे दुखतायत, तर जरूर ह्या लोकांनी जेवणानंतर एक लवंग जर चघळली तर त्यामध्ये सुद्धा हाडांच्या मजबूतीसाठी ह्याचा अतिशय चांगला उपयोग आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर <clears throat> आणखी एक उपाय त्याच्यामध्ये असा आहे की ज्या सुतिका आहेत, म्हणजे नुकत्याच बाळंतीण झालेल्या आहेत, आणि बाळंतीण झालेले सुतिका तिचं अंगावरचं जूज हे शुद्ध नसेल तर त्या बाळाला त्रास होतो. त्याची शुद्धी जर करायची असेल तर तुम्ही विड्यातनं जर लवंग घालून त्या स्त्रीला दिली जेवणानंतर दोन्ही वेळा सकाळ संध्याकाळ, तरी सुद्धा त्याचा अतिशय चांगला फायदा आपल्याला बघायला मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आहे की ज्या ज्या लोकांना मधुमेह आहे, ज्या ज्या लोकांमध्ये मधुमेह आहे, अशा सर्व लोकांसाठी रोज त्यांनी लवंग एक सकाळ एक संध्याकाळ तोंडात जर चघळली तर निसंशय त्यांची रक्त शर्करा अतिशय नियंत्रित राहू शकते. हे लवंगेचे अनेक उपयोग आहेत, हे शक्यतो लोकांना माहीत नसतात आणि साधा आहे, म्हणजे हे सर्वत्र मिळणारी वस्तू आहे, आपल्या घरात सुद्धा पडून असते पण आपण त्याचा वापर करत नाही. तर जरूर हे जे मी आत्ता उपाय सांगितले हे उपाय तुम्ही ऐकल्यानंतर त्याचा वापर जरूर कराल असा मला एक आत्मविश्वास वाटतो. जर का ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा आणि जर SHAKALYA KATTA हा जर चॅनल आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन मोफत असतं. धन्यवाद.